दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. जिल्हा सुरक्षा मंडळात कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या लिपिकानं साथीदारांशी संगनमत करून पंचेचाळीस लाख चोपन्न हजार रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी लिपिकासह आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. जिल्हा सुरक्षा मंडळातील सचिव श्रीकांत चौबे यांनी याबाबत समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कंत्राटी पद्धतीवर काम करणारा लिपिक अजय ठोंबरे, केशव राठोड, विकास आडे, पवन पवार, मोकाश राठोड, मिथुन राठोड, योगेश मोडाले, लखन परळीकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा सुरक्षा मंडळाचे कार्यालय सोमवार पेठेत आहे. आरोपी अजय ठोंबरे एका खासगी संस्थेकडून सुरक्षा मंडळात कंत्राटी पद्धतीवर लिपिक म्हणून काम करत होता. जिल्हा सुरक्षा मंडळाकडून सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या संस्थांवर नियंत्रण ठेवलं जातं. ठोंबरेनं साथीदारांशी संगनमत केलं. आरोपी राठोड, आडे, पवार, राठोड, मोडाले, परळीकर सुरक्षा रक्षक असल्याचं भासवलं. सुरक्षा मंडळाच्या बँक खात्यातील पंचेचाळीस लाख चोपन्न हजार नऊशे सतरा रुपयांची रक्कम त्यानं साथीदारांच्या खात्यात पाठवून फसवणूक केली आहे. मंडळाच्या खात्यातील रक्कम आरोपींच्या खात्यात जमा झाल्यानंतर चौकशी करण्यात आली तेव्हा ठोंबरेनं साथीदारांशी संगनमत करून फसवणूक केल्याचं उघड झालंय. या प्रकरणाचा पुढील तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडाख करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.